आता वळूया महत्त्वाच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावर खड्डेच खड्डे, मंत्र्यांनी दौरे करून परिस्थिती जैसे थे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये सुद्धा मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे बुजवण्यात प्रशासनाला अपयश आलं. हे खड्डे अजूनही तसेच आहेत. मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांनी दौरे करून सुद्धा परिस्थितीमध्ये कोणताच बदल झालेला दिसत नाहीये. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूया.
मुंबई गोवा महामार्गावरील चाकरमान्यांचा प्रवास यंदाही खड्डेमय होणार आहे. मी आता आहे खेड तालुक्यातील भरणे नाका येथील वेरळ येथे आणि तुम्ही पाहताय हा जो रस्ता आहे, कदाचित हा रस्ता पाहून तुम्हाला वाटेल की ही कदाचित चंद्रावरची जमीन आहे, मात्र ती नाही, तर तो रस्ता आहे आणि तो मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ येथील हा रस्ता आहे. आणि तुम्ही पाहताय हे जी वाहनं आहेत ती कसरत करून चालवली जात आहेत आणि खड्डे वाचवण्यासाठी जेव्हा ही वाहनं खड्डे वाचवण्याची कसरत करतात आणि मग बाजूला नेतात किंवा आपली बाजू बदलतात, त्यावेळेला मात्र कुठेतरी अपघात होतात आणि मग कुठेतरी जीव जातो. मागील 12 ते 13 वर्षापासून हा मुंबई गोवा महामार्ग होत आहे आणि या मुंबई गोवा महामार्गाने हजारो बळी घेतलेले आहेत. प्रशासन याच्याकडे लक्ष देते, मंत्री इकडे दौरे करतात, बांधकाम मंत्री 7-8 वेळाला इथे येऊन दौरा करून गेले. शेवटी मुख्यमंत्री आले आणि त्यांनी या रस्त्यावर जे जे मेलेले आहेत, जे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांचा जो गुन्हा आहे तो संबंधित ठेकेदारावर घालावा आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि सांगितलं की गणेश उत्सवाच्या आधी मुंबई गोवा महामार्गातील खड्डे आहेत ते बुजवा. मात्र मुख्यमंत्र्यांचा आदेशही या ठेकेदाराने मानलेला नाही आणि आपण पाहताय या खड्डामय रस्त्यामधून वाहनं जात आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न इथे निर्माण होत आहे. आपण पाहताय हे जे प्रवासी आहेत ते असं आपण आता पाहताय बघा, हे खड्ड्यातून जेव्हा टू व्हीलरवाले खड्डे चुकवतात त्यावेळेला कुठेतरी अपघात होतो आणि त्याच्या जीवितास धोका निर्माण होतो. अजून किती वर्ष, काय सांगाल, कधी तुम्ही निघालात आणि
आम्ही सकाळी बरोबर 5:45 वाजता निघालो साहेब. काय माहिती आहे काय इथं आम्ही काय माहीत आपल्याला माटुंग्यावरून आम्ही आलो.
कुठून आलात, कुठून आलात, प्रवास कसा झाला,
प्रवास एकदम एवढा खडतर झाला ना, एवढा खडतर झाला काय विचारू नका. अशी हालत झाली. लहान मुलगा, माझी नात आहे बसलेली आहे, त्यांना हे बघा, हे ड्रायव्हर आहेत आमचे, त्यांना विचारा कसे किती एवढा त्रास, एवढे एवढे खड्डे आहेत, एवढे खड्डे आणि प्रत्येक ठिकाणी काय माहिती आहे का सिंगल रोड, सिंगल रोड.
खड्डे आहेत का रस्त्याला, खड्डे आहेत,
हां, कसं जायचं मला सांगा. किती लोकांची हालत झाली असेल ना, काय काय ठिकाणी गाड्या पडलेल्या, काय हे झालं ते झालं असं. हां हां प्लीज असं काय माहिती.
काय सांगाल, कधी तुम्ही निघालात आणि?